प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आठ नऊ जानेवारीच्या भागामध्ये इकडे आता सागर फोनवरती बोलत असतो. सागर बोलत असताना तो सांगतो, काय झालंय तुम्हाला? मी एक काम सांगितलं ते सुद्धा काम तुम्हाला नीट करता येत नाहीये का? तुम्ही या सगळ्यामध्ये दुसऱ्यांना त्रास देण्याची कामं करता का? मिहीरला मी सुट्टी दिलेली आहे, कारण मिहीरचं नुकतंच लग्न झालेलं आहे, त्याला दोन दिवसाची तरी सुट्टी नको का? त्या ॲब्सेन्समध्ये ही सगळी कामं तुम्ही करायची आहेत, ती कामं करायची राहिली दूर, पण तुम्ही कामामध्ये घोळच जास्त करून ठेवताय. ते काही नाही, लवकरात लवकर ही कामं सगळी करायला घ्या, मला न असा हलगर्जीपणा बिलकुल चालत नाही, असं म्हणत चिडलेला सागर या सगळ्यामध्ये आपल्या एम्प्लॉईला चांगला जाब विचारत असतो आणि हे सगळं करत असताना त्याचं लक्ष नसतं. तो बेडवरती बसून आता कॉफी पिता पिता हे सगळं बोलत असतो. त्याच वेळेला तो बोलत असतो, चिडलेला असतो आणि तितक्यात तिथे मुक्ता येते. मुक्ता हे सगळं पाहते आणि तिकडून निघून जाते. मुक्ता निघून गेल्यावरती सागरच्या हातामध्ये कॉफीचा जो मग असतो तो कुशनवरती सांडतो आणि सागर घाबरतो. आता जर मुक्ताला हे सगळं कळलं तर खूप मोठी गडबड होईल. नाही नाही, मला या सगळ्यामध्ये आता ही कुशन कुठेतरी लपवली पाहिजे. आणि तो कुशनची लपवाछपवी करत असतो तोपर्यंत तिकडे आता सई येते. सई हे सगळं पाहते आणि सागर सुद्धा घाबरतो आणि तो आता त्या कुशन सगळ्या बेडच्या खाली टाकून देतो. ज्या वेळेला बेडच्या खाली सगळ्या कुशन टाकून देतो तोपर्यंत सईने हे पाहिलेलं असतं. सईने पाहिल्यावरती सागर म्हणायला लागतो, सई माऊ तू इकडे, तुझं काय इकडे काम आहे? यावरती सई आता सांगायला लागते की काही नाही पप्पा, मुक्ता आंटी कुठे आहे? मुक्ता आईला भेटायला मी आले. त्यावरती सागर म्हणतो, आहे ना मुक्ता आई आहे आतमध्ये, पण हे बघ, हे कुणाला सांगायचं नाही बरं का, हे आपलं सिक्रेट आहे, असं म्हणत तो त्या कॉफी सांडलेल्या कुशन बेडच्या खाली टाकून देतो आणि प्लीज प्लीज हे कुणाला सांगू नको असं सांगायला लागतो. तोपर्यंत इकडे आता मुक्ता येते आणि सई माऊ अगं तू इकडे? यावरती सई सांगायला लागते, मुक्ताई मुक्ताई मला न आदित्य माझ्या रूममध्ये नाही आहे ना, तर मला आज झोपच येत नाहीये, तर मी तुझ्या रूममध्ये तुझ्या बाजूला झोपू का? यावरती मुक्ता म्हणते, हे काय विचारणं झालं का सई माऊ, तू कधीही आमच्या रूममध्ये येऊन आमच्या बाजूला झोपू शकतेस, ये बरं तू माझ्या बाजूला झोप ये, असं म्हणत आता मुक्ता सईला आपल्या दोघांच्या मध्ये झोपण्यासाठी घेत असते. त्याच वेळेला आता मात्र सई खूप खुश होते आणि दोघांच्या मध्ये आपले सगळे टॉईज घेऊन झोपायला येते. त्यानंतर सागर सुद्धा एका बाजूला येतो आणि एका बाजूला इकडे आता मुक्ता असते. त्यावरती मुक्ता झोपण्यासाठी आल्यावरती ती सांगते, कुशन कुठे गेल्या इथल्या? आत्ता तर मी ज्या वेळेला वॉशरूमला गेले होते तेव्हा तर या कुशन तिकडेच होत्या, मग या कुशन गेल्या कुठे? असं म्हटल्यावरती आता इकडे सई काही बोलत नाही, कारण या कुशन सागर पप्पांनी खाली टाकलेल्या असतात हे तिने पाहिलेलं असतं. त्यावरती सागर म्हणतो, जाऊ दे ना, त्याच कुशन तुम्हाला कशाला हवे आहेत, तुम्ही एक काम करा, या सगळ्यामध्ये या सोफ्यावरच्या कुशन आहेत ना, या सोफ्यावरच्या कुशन तुम्ही घ्या. असं म्हणत आता इकडे सागर सोफ्यावरच्या कुशन देण्यासाठी जातो आणि सईला प्लीज काही बोलू नकोस, काही बोलू नकोस असं म्हणायला लागतो. तोपर्यंत सई आता मुक्ताला इशारा करते की बेडच्या खाली कुशन आहेत, बेडच्या खालून कुशन काढून घे म्हणून. असं म्हटल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये मुक्ता खाली पाहते आणि कुशन ठेवलेले असतात. सईचा इशारा मुक्ताला समजतो. मुक्ता खाली वाकून पाहते आणि त्या कुशन आता काढायला लागते. मुक्ताला कळतं याच्यामध्ये सागरने काहीतरी गोंधळ करून ठेवलाय आणि आपल्यापासून लपवण्यासाठी हे सगळं करतायत. मग मुक्ता खाली वाकते, खाली वाकून मुक्ता कुशन काढते आणि अरे या कुशन बेडच्या खाली कशा काय गेल्या होत्या, बेडच्या खाली कुशन जाण्याचं काम तरी काय, आणि या सगळ्यामध्ये या कुशनवरती काय सांडलंय असं म्हटल्यावरती आता इकडे मुक्ता त्याचा वास घ्यायला लागते. ही तर कॉफी आहे, कॉफी कुणी सांडवली? यावरती सागर म्हणतो, सई माऊने सांडवली असेल, सई माऊने कॉफी सांडवली असेल. यावरती आता सई सांगायला लागते, नाही मुक्ताई, मी नाही कॉफी सांडवली आहे, पप्पा काहीतरीच सांगतोय तुला. त्यावरती मग आता सई म सईकडे बघत इकडे आता मुक्ता म्हणते, सई माऊ तुला काही एक्सप्लेनेशन देण्याची गरजच नाहीये, कारण ना मला माहिती आहे ना माझी सई माऊ कधीच कधीच कॉफी पित नाही आणि कॉफी न पिल्यामुळे कॉफी सांडवण्याची गरजच नाहीये. ज्यांनी कुणी ही कॉफी प्यायले ना त्या सगळ्यामध्ये त्यांना त्यांना आता आपल्याला विचारायलाच पाहिजे, कॉफी कोण पितं? तुझे पप्पाच ना, तुझे पप्पा फक्त कॉफी पितात आणि त्यांनीच कॉफी सांडवलेली आहे, दुसरं कोण कॉफी सांडवणार? असं म्हटल्यावरती आता इकडे सागर म्हणतो, तुमचं कसं आहे ना, तुम्ही डिटेक्टिव्ह असायला पाहिजे होतं, तुम्ही या सगळ्यामध्ये डिटेक्टिव्हगिरी इतकी चांगली करताना की ही डिटेक्टिव्हगिरी तुम्हाला डॉक्टर नसतात ना तर कदाचित तुम्ही फक्त डिटेक्टिव्ह झाला असतात असं म्हणत इकडे आता इकडे या सगळ्यामध्ये सागर तिला छेडत असतो. त्यावरती सई म्हणते, मुक्ताई हे सगळं सागर पप्पांनीच केलंय, सागर पप्पाला आता या सगळ्यामध्ये काहीतरी शिक्षा द्यायला पाहिजेच ना असं म्हणत मुक्ताईला आता इकडे सांगत असते. मुक्ता तिला जवळ घेते आणि प्रेम करायला लागते. त्यावेळेला खेळता खेळता सईचं पाय लागतं, सई खाली पडते. सई खाली पडते तर मुक्ता खूपच पॅनिक होते. काय झालं सई माऊ, तुला जास्त लागलं तर नाही ना? सई माऊ काय झालं काय झालं असं म्हणत आता मात्र इकडे ती विचारायला लागते. हे सगळं चालू असताना सई माऊ म्हणते, नाही ग, मला खरंच काही झालेलं नाहीये, तू काळजी करू नकोस, मला खरंच काही झालेलं नाहीये, मला फार काही लागलेलं नाहीये. त्यावरती मग आता इकडे सागर पाहायला लागतो की मुक्ता सईवरती किती प्रेम करते, जरा सईला काही झालं तरी सुद्धा.
तरीसुद्धा मुक्ता तिच्यावरती इतकं प्रेम करते आणि तिला या सगळ्यामध्ये जपण्याचा प्रयत्न करते. हे बघून सागरला खूप भावूक होतं. आणि त्याच वेळेला इकडे मुक्ता इशारा करते आणि ती सांगायला लागते, पप्पाला शिक्षा देऊया असं म्हणत आता सोफ्यावरच्या कुशन घेऊन ते दोघीजणी एकमेकी आता सागरला मारण्यासाठी लागतात आणि सागरला शिक्षा द्यायला लागतात. सागर आता ही शिक्षा मनापासून एक्सेप्ट करतो आणि त्यानंतर सई आणि मुक्ता या दोघींनाही आपल्याजवळ घेतो, आपल्याजवळ खेचून घेतो आणि दोघींच्याही कपाळाला किस करतो. त्यानंतर मुक्तासुद्धा सई माऊला हाताने किस करते आणि सागरचा सुद्धा गालगुच्चा घेते. छानपैकी फॅमिली टाईम त्यांचा आता एन्जॉय होत असतो आणि या सगळ्यामध्ये फॅमिली टाईम एन्जॉय होत असताना आता तिघंजणं एकमेकांच्या खूप जवळ असतात. तोपर्यंत आदित्यने सईसाठी ग्रीटिंग बनवलेलं असतं आणि ते ग्रीटिंग त्याने आता टेबलवरती ठेवून तो झोपी गेलेला असतो. तोपर्यंत तिकडे आता सावनी येते. सावनी येते आणि आदित्यकडे पाहायला लागते. आदित्यकडे पाहताना ती ते ग्रीटिंगसुद्धा घेते आणि त्याच्यावरती लिहिलेले शब्द वाचते. हॅपी बर्थडे सई असं हे सगळे वाक्य आता ती वाचते आणि त्यावेळेला ती विचार करते, कर कर तू सई माऊसाठी गिफ्ट कर, अजून कोणासाठी गिफ्ट कर, काहीही केलंस ना तरी हे तुझं गिफ्ट मी त्यांच्यापर्यंत पोहोचूच देणार नाहीये. तू माझा हुकमाचा एक्का आहेस. माझा हुकमाचा एक्का जशा पद्धतीने मी वापरला तशाच पद्धतीने आता मला वापरायला पाहिजे. काहीही झालं तरीसुद्धा माझा हुकमी एक्का मी माझ्या पद्धतीनेच वाचणार, वाच म्हणजे माझ्या पद्धतीने वापरणार. या सईच्या वाढदिवसाला मी बिलकुल आदित्यला पाठवणार नाही. येऊ दे त्या मुक्ताला माझ्या पायाशी. जोपर्यंत मुक्ता काही येत नाही तोपर्यंत त्या मुक्ताला मी धडा शिकवणारच आहे. म्हणजे आदित्यच्या आदित्यला घेऊन जाण्यासाठी ती माझ्या पायाचे लोटांगण घालेल आणि त्याच वेळेला त्याच वेळेला मी या सगळ्यामध्ये तिचा आता बदला घेणार आहे. दरवेळेला मला अपमानित करून आता या सगळ्यामध्ये तिने सगळ्यांच्या समोर मोठेपणा मिरवायचं काम केलंय. पण आता आत्ता मी गप्प बसणार नाही. काहीही झालं तरीसुद्धा तिला धडा शिकवल्याशिवाय मी काही गप्प बसणार नाही असं म्हणत या सगळ्यामध्ये आता मात्र सावनीच्या डोक्यामध्ये घाणेरडं प्लॅनिंग चालू असतं आणि आदित्यचा वापर करत ती आता कोळी कुटुंबाला आपल्या पायाशी आणण्याची स्वप्न पाहत असते. ती विचार करते, काहीही झालं तरी कोळी कुटुंबाचा वारस हा फक्त आदित्यच आहे, त्यामुळे काही झालं तरी आदित्यच्या पुढे मागे हे लोक करणारच आणि आदित्यला या सगळ्यामध्ये आता माझ्याप्रमाणे मी वागवणार. सईच्या बड्डेला नेण्यासाठी ज्या वेळेला मुक्ता इकडे येईल ना त्यावेळेला तिला असा काही मी धडा शिकवेन की तिला तिचे सगळं सगळं आठवेल असं म्हणत इकडे आता सावनी आता आपलाच विचार करत असते. तोपर्यंत सई इकडे झोपी गेलेली असते. सई ज्या वेळेला झोपी जाते त्यावेळेला आता मुक्ता तिच्याकडे पाहत असते आणि म्हणते, आ सागरला ती सांगते, खरंच सई माऊला फार काही लागलं नसेल ना, तिला काही त्रास होत नसेल ना? यावर ती सागर म्हणतो, नाही हो, तुम्ही इतका विचार करू नका, तसं काहीही झालेलं नसणार आहे, तुम्ही काळजी करू नका बरं, ती व्यवस्थित आहे. थोडंसं खेळता खेळता तिला जर लागलं तर इतका आपण काही विचार करायचा नसतो. यावरती मुक्ता म्हणते, नाही हो, मगाशी ज्या वेळेला पडली ना त्यावेळेला ती चांगलीच कळवळली होती, मला तिला हे अशा अवस्थेमध्ये बघून आता खूपच वाईट वाटलं होतं. त्यावरती आता सागर सांगायला लागतो, तुम्ही या सगळ्यामध्ये इतकं वाईट वाटून घेऊ नका, काहीही झालं ना तरी मुलं खेळतात, धडपडतात, त्यांना लागतं. यावरती मुक्ता म्हणते, हो. यावरती मुक्ता सांगते, खरं सांगू का तर सई माऊचा बड्डे मला खूप स्पेशल करायचा आहे. मला अजूनही सई माऊसोबतची पहिली भेट आठवते. म्हणजे ज्या वेळेला माझी तिची भेट झाली होती ना तेव्हा भर ट्रॅफिकमध्ये रस्त्याच्या मध्यभागी मॅडम हातामध्ये आता एक छोटंसं पिल्लू घेऊन कुत्र्याचं तिथे उभ्या होत्या आणि भर सगळीकडे ट्रॅफिक होती. नाही नाही, या गोष्टी तुम्हाला कशा माहिती असणार? तुम्हाला या गोष्टी माहिती असण्याची काहीही शक्यता नाही आहे, कारण तुम्ही तुम्ही त्यावेळेला सई माऊच्या इतक्या क्लोज नव्हतात. मला तिची ती पहिली भेट आठवते आणि त्यानंतर त्यानंतर आम्ही प्रत्येक वेळेला भेटत गेलो. प्रत्येक वेळेला भेटत या सगळ्यामध्ये आम्ही ना आमची नातं घट्ट होत राहिलं. पण हे सगळं जोपर्यंत सई माऊ आणि मी आम्ही दोघीजणी एकमेकींच्या जवळ असतो तेव्हा आम्हाला हे जाणवतं. खऱ्या अर्थाने मी आणि सई माऊ तेव्हापासूनच एकत्र आलो होतो, असं म्हणत मुक्ता या सगळ्यामध्ये घडलेली घटना सांगायला लागते आणि ती सांगते, उद्याचा सई माऊचा बड्डे मला खूप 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 स्पेशल करायचा आहे. मला ना म्हणजे लग्नाच्या आधी जेव्हा सई माऊ माझी मुलगी झाली नव्हती ना तेव्हापासून सई माऊ मला आता आधार देण्याचा प्रयत्न करते. प्रत्येक वेळेला मी जेव्हा उदास असेन, मला जेव्हा खूप त्रास व्हायचा त्यावेळेला ती माझ्या बाजूला यायची, मला आणि बोक्याला उदी लावायची. उदी लावून ती सांगायची, काही काळजी करू नकोस, तू न मनापासून टेन्शन घेऊ नकोस, सगळं सगळं काही ठीक होईल. अशी ही सई माऊ पहिल्यापासून माझी आता माझी ही स्ट्रेंथ होती, असं म्हणत मुक्ता आता सईबद्दलच्या सगळ्या गोष्टी सांगत असते आणि सागर मुक्ताकडे एकटक पाहत असतो. सईबद्दल बोलताना मुक्ताचा फुललेला चेहरा हे पाहून सागरला खूप आनंद होत असतो. मुक्ता म्हणते, काय झालं, काय पाहताय? यावरती सागर म्हणतो, मला खूप टेन्शन आले, म्हणजे सईने या सगळ्यामध्ये तुम्हाला सांगितलं की तिला आदित्यचा बड आदित्य तिच्या बड्डेला पाहिजे, आपण तिच्या बड्डेची ही इच्छा पूर्ण करू शकणार नाही, याचं मला खूप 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 वाईट वाटते. त्यावरती मुक्ता सांगते, तुम्ही कशाला काळजी करताय, माझ्या सई माऊने इतकीशी सुद्धा गोष्ट मागितली तरीसुद्धा ती गोष्ट मी तिला देते. म्हणजे एरवीसुद्धा तिला कोणती गोष्ट हवी असेल ना तीसुद्धा गोष्ट मी तिला देते. मग आजच्या दिवसाला तुम्हाला वाटतंय का की या सगळ्यामध्ये माझ्या सईमाऊची ही इच्छा मी पूर्ण करणार नाही? मी जीवाच्या आकांताने प्रयत्न करणार आहे, काहीही झालं तरीसुद्धा आदित्यला या सगळ्यामध्ये मी इकडे घेऊन येणार आहे आणि तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. असं म्हणत इकडे आता मुक्ता काहीही झालं तरीसुद्धा आदित्यला आणण्याच्या गोष्टी करते आणि ती सांगायला लागते, खरं सांगू का तर सईमाऊचा असा येणारा प्रत्येक बड्डे मला स्पेशल करायचा आहे, कारण माझ्या आईवडिलांनी सुद्धा आता माझ्यासाठी इतकं काही केलंय ना, माझा प्रत्येक बड्डे स्पेशल करण्याकडे त्यांचा भर होता. म्हणजे फक्त बड्डे स्पेशल नाही तर मला संस्कार, मला एक चांगलं व्यक्ती घडवण्यामध्ये माझ्या आईवडिलांचा खूप मोठा सहभाग होता. त्याचप्रमाणे जशा पद्धतीने माझ्या आईवडिलांनी मला घडवलं ना, मलासुद्धा सईमाऊला तसंच घडवायचं आहे. तिला तिच्या आयुष्यातील प्रत्येक सुख मला द्यायचं आहे, तिच्या आयुष्यातील प्रत्येक इच्छा मला पूर्ण करायची आहे आणि त्यासाठी जे काही करता येईल ना माझ्या परीने ते सगळं सगळं करायला मी तयार आहे. काहीही झालं तरीसुद्धा सईमाऊची प्रत्येक इच्छा मी पूर्ण करणार. असं म्हणत मुक्ता आता सईमाऊच्या डोक्यावरून हात फिरवते आणि दोघंजणं सईमाऊचा हात हातात घेऊन त्याला किस करतात आणि तिचा बड्डे स्पेशल करण्याचं ठरवून दोघं झोपी जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी आता मुक्ता उठते. सागर ऑलरेडी झोपलेला असतो. मुक्ता उठते आणि सईमाऊच्या डोक्यावरून हात फिरवत, हॅपी बर्थडे सईमाऊ, आज मा माझी मुलगी झाल्यापासूनचा तुझा पहिला वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस मी स्पेशल करणार आणि या वाढदिवसाला तुला जी गोष्ट हवे ती तुझ्या पायाशी आणून मी ठेवणार, ही गोष्ट मात्र नक्की. किती गोड दिसतंय माझं बाळ, असं म्हणत मुक्ता तिच्या डोक्यावरून हात फिरवत असते आणि त्याच वेळेला सई मात्र मुक्ताचा पदर आपल्या हातात घेते आणि घट्ट पकडून झोपी जात असते. मुक्ता ज्या वेळेला उठण्याचा विचार करत असते त्यावेळेला तिला काही उठताच येत नसतं, कारण सईने तिचा पदर घट्टपणे धरून ठेवलेला असतो. मग मुक्ता विचार करते, किती लहान लेकरू आहे, आईचा पदर असा घट्ट धरून झोपताना त्याला एक प्रकारची ऊब मिळत असते की माझी आई माझ्यासोबत आहे, माझी आई मला काही होऊ देणार नाही किंवा माझी आई माझ्या सोबत कायमची असणार आहे. ही जी काही भावना असते ना, ही भावना मुलाला आपल्या आईशी बांधून ठेवत असते आणि खऱ्या अर्थाने मी आणि सई माऊसुद्धा अशाच भावनेने बांधले गेलेलो आहोत. असं म्हणत मुक्ता तिच्या डोक्यावरून हात फिरवत असते आणि छानपैकी सईला या सगळ्यामध्ये आता ती आता आपल्या झोपवतसुद्धा असते आणि आता सईला या सगळ्यामध्ये ती आता हे करण्याचा प्रयत्न पण करत असते. तोपर्यंत आता मात्र इकडे तिच्या नाकावरती हात ठेवत मुक्ता म्हणते, कसं गोड माझं पिल्लू झोपले, खरंच माझ्या पिल्लूला कुणाचीही नजर न लागो आणि त्याचा वाढदिवस जबरदस्त दणक्यात साजरा व्हायला पाहिजे.
असं म्हणत आता ती खूपच खुश होते आणि या सगळ्यामध्ये सईच्या बड्डेची तयारी करण्यासाठी उठताना सईने पदर पकडलेला असतो. तोपर्यंत इकडे आता सागर उठतो आणि काय करताय तुम्ही मुक्ता? मुक्ता सांगते, काही नाही, माझ्या सई माऊच्या वाढदिवसाची तयारी आता जोरासोरात सुरू करायची आहे, पण बघा तिने माझा पदर पकडून ठेवलाय आणि मला कुठेही जाऊ देत नाहीये, आता काय करायचं बरं? यावरती आता इकडे मुक्ता सागरला म्हणते, तुम्ही एक काम करा, तुम्ही मला एक साडी द्या बरं माझी. असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, साडी कशासाठी साडी? त्यावरती मुक्ता सांगते मुक्ता सांगते तुम्ही द्या तर साडी, आणि साडी द्या मग मी बघते काय करायचं ते. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे साडी द्यायला सागर उठतो आणि आता तो मुक्ताच्या हातात ती साडी देतो. हातामध्ये साडी दिल्यावरती मुक्ता आता साडीचं एक टोक हे या सगळ्यामध्ये सगळ्यामध्ये आता सईच्या हातात धरते, सईच्या हातात ते टोक देते आणि त्यानंतर तिला आता झोपी लावते. सागर म्हणतो, हे सगळं काय करताय तुम्ही? यावरती मुक्ता सांगते, काही नाही हो, म्हणजे आईचा पदर हा मुलांसाठी आणि आता सगळ्या लहान मुलांसाठी हा खूप महत्त्वाचा असतो. आईचा पदर जोपर्यंत मुलं पकडून झोपतात ना तोपर्यंत त्यांना खूप छान वाटतं. त्यांना असं वाटतं की आपण या सगळ्यामध्ये सेफ आहोत, आईचा पदर आपल्या बाजूला आहे, आपण तो घट्ट पकडून ठेवलाय, जगातलं कोणतंही दुःख आपल्याला या सगळ्यामध्ये त्रास देणार नाही आहे. आणि आता या सगळ्यामध्ये म्हणून मुलं छान पद्धतीने आणि आता या सगळ्यामध्ये छान पद्धतीने आता आईचा पदर झोपून झोपतात, बिनधास्तपणे झोपतात. आजच्या दिवसाला मला सई माऊला आईचा पदर घेऊनच झोपवायचं आहे. तिच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची भीती, कोणत्याही प्रकारची इन्सिक्युरिटी मला वाटू द्यायची नाही आहे. असं म्हणत मुक्ता आता आपल्या साडीचा पदर काढून घेते, नेसत्या साडीचा पदर काढते आणि त्यानंतर दुसरी साडीचा पदर एक तिच्या हातामध्ये देते. हातामध्ये पदर देऊन तिला ती छानपैकी झोपी लावते. सागर म्हणतो, आता पुढे काय? यावरती मुक्ता म्हणते, सांगते ना मी आता पुढे काय करणार आहे ते. असं म्हणत मुक्ता आता त्या साडीचा पदर घेते आणि आता ती साडी जी हातात टाकली असते ती पूर्णपणे अनफोल्ड करते, पूर्ण साडी गोल करते आणि पूर्ण साडी गोल करून नेसलेल्या साडीला तो पदर आपला बांधते. म्हणजे ती साडीचं एक टोक सईच्या हातामध्ये आणि दुसरं टोक मुक्ताच्या नेसत्या साडीच्या पदराला. सागर म्हणतो, हे काय चाललंय तुमचं? साडीचा पदर जोपर्यंत हातात ठेवला तोपर्यंत ठीक होतं, पण हे सगळं? यावरती मुक्ता सांगायला लागते, आज आपल्याकडे सई माऊच्या बड्डेची गडबड असेल, आपण सगळेजण बड्डेच्या गडबडीत असणार आहोत आणि या गडबडीत असताना आता आपल्याला सई माऊ उठलेली कळेल का? आपण सगळं डेकोरेशन आणि हे करत असताना ती उठली किंवा कधी उठली, कशी उठली हे सगळं आपल्याला कळणार नाही. आणि त्यासाठी ज्या वेळेला तिला आता मी पदर हातात ठेवेन, ती उठली की माझा तिचा पदर हातामधला हलेल आणि मग तो हल्ला की मला इकडे कळेल की सई माऊला जाग आले किंवा सई माऊला आता इकडे माझी गरज आहे, मग मी धावत जाईन ना. सागर म्हणतो, कमाल कमाल झाली हं तुमच्या या सगळ्या याच्यामध्ये तुम्ही इतका विचार सई माऊचा करताना मला तुमचं खरंच कौतुक वाटतं. यावरती आता मुक मुक्ता तिकडून एक बॉक्स काढते आणि फुगे फुगवायला लागते. सागर म्हणतो, हे काय आता नवीन? म्हणजे आता खऱ्या अर्थाने बड्डे आपण संध्याकाळी साजरा करतो ना, मग जर का बड्डे संध्याकाळी साजरा करायचा आहे तर आत्ता तुम्ही या सगळ्यामध्ये हे काय करताय? मुक्ता म्हणते, कसं आहे, जरी बड्डे संध्याकाळी साजरा करायचा असला तरी आत्तापासून आपल्याला ही तयारी करायला पाहिजे. तिचा बड्डे सुरू कधी झाला आहे? आज सकाळपासून की नाही? मग ती सकाळी ज्या वेळेला उठेल ना त्यावेळेला तिला खूप स्पेशल वाटलं पाहिजे. तिला स्पेशल वाटलं पाहिजे की या सगळ्यामध्ये आपण आपण तिच्यासाठी खूप काही करतोय किंवा तिला खूप या सगळ्यामध्ये स्पेशल बनवतोय. असं म्हणत ती फुगे फुगवते आणि सईमाऊच्या उठण्याची वाट पाहते. जेव्हा सईमाऊ उठेल तेव्हा आपण छानपैकी फुगे फुगवून तिला सरप्राईज देऊया. तिच्या आयुष्यातला हा सगळ्यात आनंदाचा बड्डे मला साजरा करायचा आहे. काहीही झालं तरी तिला तिच्या आयुष्यामध्ये हा बड्डे कायम लक्षात राहायला पाहिजे, कारण तिचा आणि माझा सोबतचा हा पहिलाच बड्डे आहे आणि काहीही झालं तरी माझ्या सईमाऊला मी आज खूप स्पेशल फील करवणार. असं म्हणत मुक्ता आता फुगे फुगवायला लागते, सागरला चिडवायला लागते. दोघंजणं मजा मस्ती करत सगळे फुगे फुगवतात. फायनली आता सई उठलेली असते. सई उठल्यावरती आदित्यचा तिला कॉल येतो आणि सई तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सईने मोबाईल स्पीकरवरती टाकलेला असतो. त्यावरती सई म्हणते, आदित्य दादा मला फक्त शुभेच्छा नको, मला हा माझा बड्डे स्पेशल व्हायला पाहिजे. यावरती आदित्य तिला सांगायला लागतो, सई माऊ कसा तुझा बड्डे मी स्पेशल करू? त्यावरती सई सांगायला लागते, तू इकडे माझ्या वाढदिवसाला आलास ना की माझा बड्डे स्पेशल होणार. त्यावरती आदित्य सांगायला लागतो, नाही गं सई माऊ, मी तुझ्या वाढदिवसाला नाही येऊ शकत. यावरती सई उदास होते. मुक्ता म्हणते, बाळा असं उदास होऊन कसं चालेल? यावरती सई म्हणते, पण मुक्ताई तू तर म्हटली होतीस की माझ्या वाढदिवसाला आदित्यदादा येणार आहे, मग तो का नाही येत आहे? यावरती मुक्ता सांगते, अगं आदित्यदादा तुझी गंमत करत असेल, तुला अचानकपणे सरप्राईज द्यायला येईल, तू कशाला काळजी करत आहेस या सगळ्यामध्ये, आदित्यदादा तुला आता सरप्राईज द्यायला येणार आहे. असं म्हटल्यावरती सई माऊ म्हणते, खरंच ना मुक्ताई? मुक्ता सांगते, हो बाळा तू काळजी करू नकोस, आदित्यदादा तुला सरप्राईज द्यायला येणार. सईला खूप आनंद होतो आणि सई खुश होते. मग मुक्ता आता आदित्यला बोलवण्यासाठी इकडे सावनीकडे येते. सावनी म्हणते, आत्ताच्या आत्ता आल्या पावली परत जा, या सगळ्यामध्ये माझ्या मुलाला मी तुझ्यासोबत बिलकुल पाठवणार नाही आहे. असं म्हणत सावनी चिडलेली असते आणि आता ती आदित्यला पाठवायला नकार देते. या उपर आता मुक्ता आदित्यला कशी काय आणणार, पाहणं रंजक ठरणार.